देशभरातील 12 राज्यांमधल्या एकूण 95 मतदारसंघांमध्ये आज मतदान होते आणि यामध्ये राज्यातील 10 मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, त्याचबरोबर उस्मानाबाद, लातूर आणि solapur या मतदारसंघात आज मतदान होणार आहे. तर आज दुसऱ्या टप्प्यातील दिग्गज उमेदवारांची अग्निपरीक्षा आहे. एक नजर टाकूयात राज्यातील प्रमुख लढतींकडे. अकोल्यामध्ये भाजपचे संजय धोत्रे, काँग्रेसचे हिदायत पटेल आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात तिहेरी लढत असेल. अमरावतीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ तर अपक्ष नवनीत राणा यांच्यात महत्त्वपूर्ण लढत असणार आहे. बीडमध्ये भाजपच्या प्रीतम मुंडे त्याचबरोबर राष्ट्रवादीचे बजरंग सोनावणे यांच्यात सामना होईल. बुलढाणामध्ये शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे राजेंद्र शिंगणे हे मैदानात उतरले. हिंगोलीत शिवसेनेचे हेमंत पाटील तर काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांच्यात प्रमुख लढत होईल. लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे आणि राष्ट्रवादीचे मच्छिंद्र कामत यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. नांदेडमधून शिवसेनेचे प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे अशोक चव्हाण यांच्यात सामना असेल. तर परभणीतून शिवसेनेचे संजय जाधव आणि राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांच्यात चुरशीची लढत होईल. सोलापूरमध्ये भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी, काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. आणि उस्मानाबादमधून शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे राणा जगजित सिंग पाटील यांच्यात लढत होते.